नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
6 जानेवारी 2023 रोजी सोलापूर शहरात हिंदू जन आक्रोश मोर्चा आणि सभेचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त निघालेल्या मोर्चातील काही उल्लडबाज तरुणांनी कोंतम चौक परिसरातील काही दुकानांवर दगडफेक करून सोलापूर शहरातील शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु कर्तव्यदक्ष पोलिसांनी त्यांचा डाव हाणून पाडला. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाचे अभिनंदन करणारे आणि आगामी काळात टी राजासारख्या प्रक्षोभक वक्तव्य करणाऱ्या व्यक्तींना प्रवेशबंदी काढण्यासंबंधीचे निवेदन अल्पसंख्याक हक्क संघर्ष परिषद, जाती अंत संघर्ष समिती, DYFI अर्थात Democratic Youth Federation of India आणि कॉम्रेड गोदुताई परुळेकर गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं माजी नगरसेविका नलिनीताई कलबुर्गी आणि युसुफ मेजर यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळाद्वारे सोलापूर शहर पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक यांना देण्यात आले. सोलापूर शहरात आलेल्या तेलंगणाचे आमदार टी राजा आणि आमदार नितेश राणे यांनी एका विशिष्ट समाजाला लक्ष्य करून वक्फ बोर्ड बरखास्त करण्याची भाषा केली. तसेच सोलापूर शहरातील हिंदू तरुणांची माथी भडकवणारे प्रक्षोभक वक्तव्य केले. त्यामुळे सोलापूर शहरात तणाव निर्माण झाला असून कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचे काम स्वतःला लोकप्रतिनिधी म्हणून घेणाऱ्या टी राजा आणि नितेश राणे यांनी केले आहे. म्हणून अशा वादग्रस्त व्यक्तींना आगामी काळात सोलापूर शहरात प्रवेशबंदी करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली.
मध्ये भाकरी मिळायला पाहिजे. किती तरुण मुलं आता भडकलेले आहेत, त्यांना समजवणारे लोक पाहिजेत. उलट हे तरुण मुलांचे डोके भडकण्यासाठी हे लोक येतात आणि त्रास सगळ्यांना होतो याचा. हे करणारे करून जातात, पण त्रास गरिबांना होतो आणि त्रास पोलीस खात्याला होतो. कारण एवढ्या जनतेमध्ये खूप पोलीस कमी आहेत, तरी सुद्धा ते आपले संरक्षण करतात, आपल्याला सुखाने ठेवतात. याच्याबद्दल परत एकदा त्यांचा आभार मानते.
जातीयवाद आणि धर्मीयवाद आणि सांप्रदायिकता पसरवण्याचा प्रयत्न चाललेला आहे, ते पूर्णपणे रोखलं पाहिजे. आपला देश हा भारतीय राज्यघटनेवरती आधारित आहे. या देशामध्ये लोकशाही आहे, धर्मनिरपेक्षता आहे. ही जी मूल्य आहेत ही मूल्य जतन केली पाहिजेत आणि प्रत्येकाने राष्ट्रीय एकात्मतेला जर आपण पाळलीच पाहिजे. कोणी या जातीयतेच्या पद्धतीनं जर राष्ट्रीय एकात्मतेला नख लावत असेल तर त्याला त्या पद्धतीने उत्तर देण्याची तयारी आज जनतेने ठेवली पाहिजे. या देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य आहे ते अबाधित राखण्यासाठी ज्या पद्धतीने प्रशासन सहकार्य करत आहे त्या पद्धतीने जनता सुद्धा त्याला सहकार्य केली पाहिजे.
मोठ्या प्रमाणात कारवाई होणं गरजेचं आहे, कारण शासनाने आदेश काढलेला असताना सुद्धा 6 तारीख ते 21 तारीख कुठल्याही प्रकारचे गर्दीचे कार्यक्रम घ्यायचे नाही असं असताना सुद्धा पोलिसांनी या कार्यक्रमाला परमिशन दिलं, हे चुकीची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे गोदुताई वसाहतीमध्ये कुठलाही काही नसताना त्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारच्या पुढाऱ्याला आणून त्या ठिकाणचं वातावरण, ज्या ठिकाणची कामगार वस्ती आहे आणि त्या कामगार वस्तीमध्ये लोक गुन्हागोविंदाने कष्ट करून खातात. अनेक लोक असे आहेत की जे कष्ट केल्याशिवाय त्यांचं घर चालत नाही. अशा ठिकाणी येऊन सुद्धा वातावरण बिघडवणं आणि निघून जाणं हा चुकीचा प्रकार त्या ठिकाणी गोदुताईमध्ये झालेला आहे. याकरिता आम्ही आज गोदुताईच्या वतीने शिष्टमंडळ या ठिकाणी आम्ही आलो व SP साहेबाला निवेदन दिलेलं आहे की अशा ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये, जेणेकरून त्या ठिकाणी सर्व जाती धर्माचे कामगार वर्ग हा गुन्हागोविंदाने राहतो आणि ह्या ठिकाणी असा प्रकार झाला तर निस्तरण्यासाठी त्या कामगार लोकांना त्रास होतो, करणारे करून जातात, पण त्याचा त्रास पूर्ण कामगार वर्गाला होतो. तर हेच आम्ही निवेदन दिलेलं आहे.
मध्ये या दोन माणसांना आणि असे जाती ते निर्माण करणारे आमदार, मंत्री कोणी खासदार असू दे, शहरामध्ये त्यांना बंदी घातली पाहिजे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. पोलिसांनी सुलतानिया मस्जिद, कन्ना चौक आणि त्या मधला मारुती परिसरामध्ये केलेले धिंगाणा त्यासंबंधी काही लोकांना अटक केलेली आहेत आणि संबंधित दोन्ही आमदारावर गुन्हा दाखल केलेला आहे. तर पोलिसांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि भविष्यकाळामध्ये सोलापूर शहरात ही शांतता असली पाहिजे. सर्व सोलापूर प्रेम वासियांना माझी अशी विनंती आहे की आपण सोलापूर शहर हे शांत आपल्याला ठेवायचं आहे आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी या ठिकाणी गुणगोविंदांनी या ठिकाणी राहायचे आहे, अशी या ठिकाणी मी त्यांना कळकळीची विनंती करतो. आणि पोलीस डिपार्टमेंटना माझी अशी विनंती आहे, असे भाषणं करणारी माणसं, अशी जाती ते निर्माण करणारी माणसं यांना MPD केली पाहिजे आणि यांना हातपार सोलापूर जिल्ह्यातून हातपार केली पाहिजे, अशी या ठिकाणी आपण आज निवेदन द्वारा मागणी केलेली आहे आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे आपण. आणि पोलीस आयुक्त साहेबांचा या ठिकाणी आपण आभार देखील या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.
तसेच दिनांक 6 जानेवारी 2023 रोजी निघालेल्या आक्रोश मोर्चात हुल्लडबाजी करून अनेक दुकानांची नासधूस करणाऱ्या कार्यकर्त्यांना अटक झाली आहे. मात्र त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी एका शिष्टमंडळाद्वारे पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक यांच्याकडे करण्यात आली. निवेदन देण्यासाठी हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन आणि बौद्ध समाजातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व जाती धर्मातील मानवतावादी विचारांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन समाजकंटकांविरुद्ध पाऊल उचलल्यामुळे याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. धर्माच्या नावावर राजकारण करणाऱ्यांना सोलापुरात थारा नाही, जणू असा संदेशच अल्पसंख्याक हक्क संघर्ष परिषद, जाती अंतसंघर्ष समिती, DYFI आणि गोदुताई परुळेकर संस्थेच्या कार्यकर्त्यांनी दिलाय. प्रसार माध्यमांशी बोलताना अरेनगरच्या चेअरमन कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी यांनी पोलिसांचे आभार मानून सोलापूरकरांनी अशा प्रक्षोभक वक्तव्याला बळी पडू नये असे आवाहन केले. तर युसुफ मेजर यांनी 6 जानेवारी रोजी घडलेल्या घटनेतील दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली.
त्याचबरोबर शिष्टमंडळात सहभागी झालेल्या विविध सदस्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. याप्रसंगी रंगप्पा मरेड्डी, मारेप्पा पंदेलोलू, इलियास सिद्दीकी, आसिफ पठाण, अखिल शेख, विक्रम कलबुर्गी, ॲडव्होकेट अनिल वासम, दत्ता चव्हाण, रफिक काजी, नरेश दुगाणे, दाऊद शेख, दीपक निकंबे, शंकर म्हेत्रे, सुनंदा बल्ला, फातिमा बेग, शकुंतला पाणीभाते, अमित मंचले, नरसिंग म्हेत्रे, युसुफ शेख, संजय ओंकार, श्रीकांत कांबळे, शहाबुद्दीन शेख, वसीम मुल्ला, अप्पाशा चांगले, हसन शेख, श्याम आडम आणि इतर महिला व पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.